विरार पश्चिमेतील पद्मावती नगर परिसरात गॅस सिलेंडर लिकेज होऊन झालेल्या भीषण स्फोटात आई आणि मुलगा गंभीररित्या होरपळून जखमी झाल्याची घटना गुरुवारी सायंकाळी 5:30च्या सुमारास घडली. जखमींवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. विरार पश्चिमेतील पद्मावती नगर परिसरात असलेल्या गोल्डन ओक इमारतीच्या ए विंगमधील तिसऱ्या मजल्यावरील 301 क्रमांकाच्या सदनिकेत पवार कुटुंब वास्तव्यास आहे. गुरुवारी सायंकाळी अचानक गॅस सिलेंडरमधून लिकेज झाल्याने आग लागली आणि त्यानंतर भीषण स्फोट झाला. या स्फोटात घरात उपस्थित असलेली आई आणि मुलगा दोघेही होरपळून गंभीर जखमी झालेत. या घटनेत देविना पवार वय वर्ष 43 आणि सिद्धेश सुरेश पवार वय वर्ष 19 असे जखमींची नावे असून त्यांना तातडीने विरार येथील संजीवनी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असल्याची माहिती पोलिसांनी दिली. घटनेची माहिती मिळताच वसई विरार महानगरपालिकेचे अग्निशमन दल आणि बोळिंज पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी परिस्थिती नियंत्रणात आणत पुढील अनर्थ टाळला. प्राथमिक तपासात गॅस लिकेजमुळे आग लागून त्यानंतर स्फोट झाला असावा असा अंदाज अग्निशमन दलाने व्यक्त केला आहे. घटनेचा पुढील तपास बोळिंज पोलीस करत आहेत.
सर, काय सांगाल, बाटला स्फोट झालेला आहे.
बाटला स्फोट झालेला नाही आहे. तो बाटला लीक होऊन रेग्युलेटर ऑन होतं, त्या रेग्युलेटरमधून गॅस संपूर्ण घरामध्ये पसरला असता त्याला स्पार्किंग मिळालंय आणि तो स्फोट झाला असा आमचा प्राथमिक अंदाज आहे. आणि कारण त्याच्यावर आम्हाला अंदाज असा वर्तवू शकतो की त्या रूमची जी ग्रिल्स आहे ती उडून बाहेर पडलेली आहे आणि बाथरूमचा दरवाजा आणि संपूर्ण गॅस पसरल्यामुळे संपूर्ण फ्लॅट जळून खाक झालेला आहे.
याच्यामध्ये कोण जखमी झालेला आहे?
दोन जखमी झाले, आई आणि मुलगा घरात होते. त्यांना त्यांच्या शेजाऱ्यांनी किंवा नागरिकांनीच त्यांना बाहेर काढलेलं होतं आम्ही यायच्या अगोदर.
आता काय परिस्थिती आहे पूर्ण संपूर्ण?
आता परिसराच्या त्या फ्लॅटची फक्त बिल्डिंगची लाईट आम्ही कट करून ठेवले आणि फ्लॅट धारक आहेत ते सध्या बाहेर आहेत. आता आम्ही त्यांना घरात जाण्याची अनुमती देतो, कारण फक्त घरामध्ये गेल्यानंतर त्यांच्या फ्लॅटची वायरिंग किंवा लाईट कट करतील आणि बिल्डिंगची लाईट त्यांना चालू करून देऊ.
ते गॅस जो बाटला होता तो कोणत्या कंपनीचा वगैरे असं काय होता?
कमर्शियल आहे. गॅसचा बाटला कंपनीचा नाही आहे. तो गॅसचा जो बाटला तो कमर्शियल आहे, म्हणजे तो आपण दुकानात वापरतो तो गॅस बाटला आहे.
ते पाईपलाईन दिलेली, पाईपलाईन चालू होती का?
पाईपलाईन चालू नव्हती अजूनपर्यंत, चालू गेले नाही. तर ते फक्त सर्वे करून गेलेले, पण गॅस हा रेग्युलेटर लागलेला होता त्यांच्या घरामध्ये.
कारण काय, असं लीक कसं झालं?
ती घरातल्या लोकांची चुकी असू शकते असा आम्ही अंदाज सांगू शकतो, कारण.
सर, आपको जानकारी कितने?